तर मित्रांनो, आता ही जसं बघते तुम्ही कालवड आहे, ही कोणत्या सिमनची आहे?
ही ABS ची आहे, बब्बरची आहे.
बब्बरची.
हा, ABS बब्बरची आहे. हिची आई ABS बादलची आहे.
बादलची.
हिची आई पण व्हिडिओ आहे, तुम्हाला दाखवतो.
ते पण दाखवतो मित्रांनो. पहिलीची माहिती घेऊन या, पहिलीची माहिती घेऊया आपण. आता हिच्या आईनं किती केलेलं आहे दूध?
हिची आईने 12 लिटर दूध दिलं आहे पहिला रो आता.
पहिला रो.
हा, पहिला रोच आता ती.
हा, पहिला रो.
हा, तर 6 लिटर टायमाला, म्हणजे दोन टायमाला 12 लिटर.
तिची आई कोणत्या सिमनची आहे?
ती ABS बादलची आहे.
ती प्युअर साहिवाल आहे ना?
ती प्युअर साहिवाल आहे. तिची आई ABS बायफ करीमची होती.
करीमची होती, अच्छा.
बायफ करीमची होती.
तर म्हणजे पहिलं रू 12 दिलं आहे मित्रांनो. ही तिची कालवड आहे, बघू शकता. ही किती महिन्याची आहे आता?
आता ही 10 एक महिन्याची असेल ना.
10 एक महिने. म्हणजे हिची आई तर सेल नाही करायची मित्रांनो, ही कालवड सेल करायची. बघू शकता तुम्ही, बायफ आपलं सॉरी ABS बब्बरची, ABS बब्बरची प्युअर सायल, ABS बब्बरची प्युअर साहिवाल आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
Babbar.
जर कोणाला गावरान गाई लागत असेल प्युअर ब्रीडची, हिच्यापासून तुम्ही पुढं जनरेशन तयार करू शकता. मला तरी वाटतं थर्ड जनरेशन आहे आता, नाही का?
नाही, ही फोर्थ आहे.
ही फोर्थ जनरेशन आहे आणि ही जवळपास पहिलं तर त्याला 15 एक लिटर दूध करू शकते.
हा, 100%.
100%. फक्त तुमचं जसं नियोजन पाहिजे. आणि तिचे आता आई पण दाखवतो तुम्हाला. आता ही किती महिन्याची म्हणले तुम्ही?
ही 10 एक महिन्याची आहे.
10 एक महिन्याची आहे. आणि आता तरी साधारण ही कधी लावू शकतो आपण हिला?
हिला अजून एक वर्ष सांभाळावं.
अजून एक वर्ष?
हा.
म्हणजे 2 वर्षामध्ये.
हा, दोन, कारण की जे देशी जनावर आहेत ना, ते आपले HF सारखे 14-15 महिन्यात लावलं तर चुकीचं होतं म्हणजे.
चुकीचं होतं.
हा, 2 वर्ष.
बॉडी वेट पण थोडं लेट पकडतं.
हा, बॉडी वेट पण लेट पकडतं.
तर असा विषय. आणि काय किमतीत द्यायची?
ही लय जास्त अपेक्षा नाही आहे तरी 25,000ची अपेक्षा आहे.
25 एक हजारात आलीच देऊ शकता समजा. असा विषय मित्रांनो. नंबर मी देऊन टाका आणि एकदा यांची आई दाखवतो. आता ही बी बघू शकता तुम्ही, साहिवाल. ही बुल आहे की?
फिमेल.
फिमेल आहे का?
त्याच्यावरती आहे.
हां, लेचवर अभी होई. ही आई ना?
हा, ही आहे.
मित्रांनो, बघू शकता तुम्ही, ही आई तिची. आता इथं दूध किती चालू आहे सध्या?
आता 5 एक लिटर दूध चालू आहे दोन.
म्हणजे मित्रांनो, ही सेलसाठी नाही, पण तुम्हाला दाखवते तिची कालवड. ती पलीकडची जी आत्ता तुम्हाला दाखवली सेलसाठी, ही तिची आई आहे. प्युअर साहिवाल. <laughs> उठणार नाही, गावरान जनावर असेल.
सावित्री, सावित्री.
कुठे आहे? हिनं 12 देईल ना?
हा, 12 लिटर पाहिजे.
आता किती दिवस गाभण आहे की?
आता हा, गाभण आहे.
किती महिन्याची?
तपासली नाही, 3 महिने झाले तिला लावून.
आणि तरी दूध किती चालू आहे हिचं?
एकदम एकदम शांत गाई आहे.
शांत आहे समजा, गावरान पण प्युअर साहिवाल आहे मित्रांनो ब्रीडमध्ये. जर ही तर विकायची नाही, पण जर ही कालवड आहे, कोणाला लागली तर मी स्क्रीनवर नंबर देऊन टाकन, यांना तुम्ही संपर्क करू शकता.